तर मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज पाऱ्या घेऊन चालू आहे. खेकडी खानाय नाही बरं का, चाय खानाय चालू आहे डोंगरातल्या. मोठाले चाय राहता. इकडं नितीन दाजे पिंट्यासोबत. तर बघू, 7-8 फूट खानाय लागते. जर घेऊ काढून तर काय असेल ते बघूच कसं आहे ते. त्याच्यामुळं बघत राहा. आज वेगळीच चाय दाखवणार आहे. तर बघू काय होते, भेटते का नाही. व्हिडिओ पहा, भेटली तर लय मोठी भेट. एकच चाय दम पण होतोय. 7-8 किंवा 10-12 फूट पण खाली खाणायला लागते. नाही भेटली तर व्हिडिओ सोडणार नाही. <laughs> तर चला पुढं व्हिडिओ बघा. जाळीचा काटा मित्रांनो, इकडं चाय पाहिलंय. कुठं येल कुठं? हा का? हा खोटा ना? येल होता तेव्हाच खोटा ठोकून ठेवलाय. हा इथंच बुड आहे. आपल्याला खाणायची आता इथं. द्या साफसफाई करून घेऊ. इथं खणत राहिलं. इथं भेटली पण वरची वर थोडीशी. हे पाहू आता खाली किती, खाली किती जाते पाहू. पार आहे. मित्रांनो, आपल्याला तिकडे छोटीशीच भेटली. या पिंट्यानं कुठं पाहिलंय, पार दमून टाकलंय. हिंडू राहिलो कवाशी. चल रे. हे बघ, हे रिकाम उद्योग करीत. ए अरे, भेटेल का आज? फार थकावलाय बा, डोंगरात आलोय. अजून खाणायला दम राहायला पाहिजे ना. चला भाऊ, भेटते का पुढे? सापडले एक, पिंट्या गेला मधी. आहे का? सापडली? हा का? भाऊ मोठे आहे का? हा, इथं गेलाय पाणी खाणायला जागा. बघू, घेऊ खणून. चल, निखारायला लागेल पाहिलं ना. तो बघितलं का चाय? मित्रांनो, इथं चाय पाहिले. सुरुवात केली पाहिजे टोकाला. असं निवांत झाडाखाली बसून चालू आहे खाण्याचं काम. बघू किती मेहनत. मुळे का चाय खणली. जरा हळूहळू, एकदम नाजूक राहते काढायला. बघू केवढी निघते आता, दाखवतोच नंतर. उकराय सुरुवात झाली मित्रांनो. एवढा खड्डा झालाय, 1-1.5 फूट. आणि इथं चाय हे पा तुडले थोडी वरच्या वर. इकडे दाखवतोय बा, हे अशी तुडले. हे पाय चाय. आता खाली किती जाते बघू. सगळं तर निघाय मुश्किल आहे, कारण काय बा दगडा पा कशा लय मेहनत लागते.
बघू, जशी निघेल तशी दाखवतो तुम्हाला. इथं खड्डा घ्यायचं काम चालू आहे, तर मस्त सावलीला बसलोय. हे पा, तुटत आहे आणि इकडे बस चपटी झाली. हे दगड आहे ना, हे पा, 2 फूट खाली खडलाय. आता जागा वाढवाय घेतले, तर परत वरून सुरुवात केली, कारण का खाली भरपूर जाते आणि पूर्ण काढता येत नाही, असे तुटून जाते. तर बघू, एकच याच्यात आता 1 तास झालाय, आताशी एवढा खड्डा झालाय, कारण का अडचणीत पण आहे. दगडा मुळ्या लय काय काय, तर जास्त खांदता येत नाही. डुग्या, तू लांब राह, नाही पाराय लागल. तर बघू किती निघते, बरीच निघले. तुम्हाला दाखवतोच एकदा, थांबा. एवढी तुटली बा. एक एवढी झाले तुटून तुटून. तर खड्ड्यात ना व्यवस्थित खणता येत नाही. इकडे मध्ये पाहू किती निघते बघू. एकच तिच्यात हाऊस होणार आहे बहुतेक. 1 तास झाला असेल का रे पिंट्या? 1 तास झालाय, अजून किती वेळ लागतो बघू खणायला. मकर दगडी आहे. इकडे जाळी आहे. मेहनत चालू आहे दगडा फोडायला. घामच निघत ना तिथे. हे बघ ना, दगडा फोडायला. मित्रांनो, लय मेहनत लागू राहिली. दगडा फोडायला लागू राहिले. चाईला. तर निघते थोडीशी. झाड तोडायला ठोकलंय. हे पाय, मी पाहिलं तर दोन तीन आहे इकडं, पण लयच अडचणीत. बघू किती निघता इथं पण. तोड ना होते, तोड. सारखं करू. बघू मित्रांनो, किती आहे, दोन तीन दिसता. पाहू निघता का. अडचणीत आहे लय. घेतली, हिला झाड तोडून काढलंय. आणि हे तर हे बघ, हे निघत चालले. बघू किती मेहनत आणि किती निघते. फार घाम निघला, 1 तास बघ इथं घालवला. घे रप्पा रप घे, भुका लागल्या परत, 2 वाजलं. हे पा, एवढी निघू राहिले अजून खाली. हे बघ, हे गांडूळ कसे गाठ मारून राहिला. तुला खायचे गांडूळ? हा, देर गेल तू असं आहे का तुला? खाशील का गांडूळ? धर. हे बा, असं गांडूळ राहता बा.
करा गांडूळ खा.
उन्हाळ्यात असे गाठ मारून. दे रे, खाऊ दे त्याला. अन खा, खा, बाहेर राहता, खा. खाय गुड्या, अरे खाय. <laughs> दे टाकून दे, जगूत त्याला. खाना, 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 चला. लय खानायचे अजून मित्रांनो. पाहू राहिले. पिंटे आले रे निघायला. ए बाबा, मोडू नको, निघत असेल तर घे. हे पा, मावंदर झालं ते बा, एवढी काढली बा, जाम मोठी. हे बघ, जुने ना, तर हे होऊन गेले, मांजर झाले. एवढी मोठी भेटली बा. बरं, खाली आहे काय? नाही ना, झाले. बघ मित्रांनो, बराच 1-1.5 घंट्यात एवढी निघाली. मस्त काम झालं. साईज बघ ना, केवढी मोठी आहे.
एक नंबर काढले बरं का. खाऊन बघू, मस्त आहे रे. घरी खाऊ त्याला आता. मित्रांनो, हे पहा, भेटली एवढी मोठी शेवटची, पाहून घ्या साईज. आता जातो घरी, धुवून चुवून मस्त तिला शिजून खातो, ते पण दाखवतो. व्हिडिओ पाहत राहा. बरीच मेहनत घेतली, भेटल्या खायापुरती. तुम्ही कधी खाल्लाय का कमेंट करून सांगा. आणि घरी कशा उकडावायच्या धुवून ते पण दाखवतो. धुवून घेतल्या, साफ करून तुकडे करून. आता मस्त उकडावाय टाकतो पाणी आणि त्याच्यात मीठ थोडं. मग झाले आपल्या चाई तयार रेडी खायला. दाखवतो पुढे. हे बघ मित्रांनो, झाले चाई.
नाही, इकडे जाऊन दे आपण.
खाऊन बघतो का जा.
इकडे, इकडे, इकडे.
मस्त आहे. पण ही कचकच आहे आणि त्याच्यात बाकी ना, हा, ही पाय, ही चांगली आहे बरं का. त्याच्यात दोन तीन प्रकार आहे. ही चांगले. ही नरम आहे, ही थोडी कचकच आहे. आणि मित्रांनो, कधी तुम्ही खाल्लाय का काही कमेंट करा. रानमेवा.